क्रांतिकारी जय भीम सर्वांना. आज आपण आलो आहोत आंबेडकर भवन या ठिकाणी आणि अत्यंत आनंदाची बाब अशी आहे की कर्जत तालुका अध्यक्षांची नेमणूक झालेली आहे. तर या अनुषंगाने सुशील जाधव यांचं पक्षप्रवेश झालेला आहे ते माननीय सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या शुभ हस्ते. तर आपण सुशीलजी जाधव भाई यांना भेटून जाणून घेणार आहोत त्यांच्या मनामध्ये काय पुढची वाटचाल असणार आहे. जय भीम.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आणि प्रथम तो मी तुमच्या चॅनलला शुभेच्छा देतो का तुम्ही आमचा जो कव्हरेज घेण्यासाठी इथं आलात आंबेडकर भवनाला, तर तुमचं देखील तुमच्या चॅनलला आम्ही शुभेच्छा देतो. आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे नातू सरसेनाजी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या हस्ते मला जी कर्जतची जबाबदारी दिलेली आहे आणि हा खरा अर्थानं विश्वास दाखवण्याचं काम माझ्या सन्माननीय रायगड जिल्हा अध्यक्ष संतोषजी पवार साहेब यांनी जो प्रस्ताव आमच्या साहेबांपर्यंत पोहोचवला आणि खऱ्या अर्थानं कुठल्याही प्रकारे मनात संकोच न करताना आम्हाला त्यांनी मोठी जबाबदारी, या कर्जत तालुका म्हणजे एक खूप मोठा क्षेत्र त्या ठिकाणी आहे आणि त्या क्षेत्राची आम्हाला या ठिकाणी जबाबदारी दिलेली आहे. तर मी या पदाचा कुठेही गैरवापर करणार नाही आणि या पदाला न्याय देण्याचं काम मी करेल, कारण का माझ्या पाठीमागे एक सच्चा आंबेडकरवादी आणि बाबासाहेबांचे नातूच, आमच्या बापदाद्यांनी कधी बाबासाहेब कधी बघितलं नसेल, आमच्या आजोबा पंजोबांनी बघितलं असेल आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेब बघण्याची, बाबासाहेबांची उभी छबी बघण्याचं का भाग्य हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लाभलं या ठिकाणी. म्हणून मी आज धन्य झालो आणि बाबासाहेबांच्या जन्मभूमी म्हणा, पावनभूमी म्हणा, कर्मभूमी म्हणा, त्या भूमीला आमचं पदस्पर्शन झालं आणि जे आम्हाला पद भेटलेलं आहे त्या पदामध्ये आम्ही खूप सुखी आहोत. आणि या पदाला न्याय देण्याचं काम आम्ही तिथल्या कर्जतच्या जनतेसाठी, तिथला आदिवासी आदिवासी असेल, तिथला मुस्लिम असेल, तिथला बौद्ध असेल, तिथला चांभार असेल, तिथला ढोर असेल, तिथला माघ असेल, तिथल्या प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम आम्ही आमच्या रिपब्लिक सेनेच्या माध्यमातून करू.
भाई, बरेच आंदोलन तुमचे पाहिले, आम्ही स्वतः कव्हर केलेत. आता सध्या काय ज्वलंत मुद्दा आहे, कसं पाहताय त्या मुद्द्याकडे तुम्ही, काय सांगाल शॉर्ट मध्ये?
कर्जतमध्ये ज्वलंत मुद्दे भरपूर आहेत. जे रायगड जिल्ह्यामध्ये जे हत्याकांड झालेले आहेत ते कुठेतरी जे विनाशकालीन बुद्धी जी विकृत लोक असतात त्यांनी केलेले आहेत. पण जी रायगडचं वातावरण दूषित करण्याचं काम आहे, रायगडची भूमी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांनी पावन झालेली स्वतःची भूमी आहे आणि तिला कुठेतरी बदनाम करण्याचं काम इथल्या हरामखोर जातीवादी लोक करत आहेत. तर ते आम्ही कुठेतरी बदलण्याचं चित्र करतोय. आणि कर्जतमध्ये जो जातीय तेढ निर्माण होतोय, म्हणजे तो बजरंग दलाच्या माध्यमातून असो, RSSच्या माध्यमातून असो, ते आम्हाला उदलून लावायचं षडयंत्र, कारण का 18 पगड जाती एकत्र करून स्वराज्य निर्माण केलं आणि त्याचेच आम्ही मावलेत आणि एकोपाने राहण्याचं काम आम्ही कर्जतच्या माध्यमातून करू. आणि ज्वलंत मुद्दे जे असतील त्याच्या आम्ही न्याय देण्याचं काम करतो. आम्ही प्रत्येक, तुम्ही आमचे आंदोलन बघा, आम्ही रस्ते उतरून काम केलेले आहेत. आता कर्जतचे जे मुद्दे आहेत त्याच्यासाठी मी येणाऱ्या 2 तारखेला उपोषणाला पण देखील बसणार आहे. 15 ऑगस्टला बसणार, त्याच्या ऑर्डर पास झालेले आहेत आणि जे जे मुद्दे असतील म्हणून आम्ही कर्जतच्या जनतेचे आधारस्तंभ म्हणून काम करू.
ज्या प्रकारे संतोष दादा यांची भूमिका आहे, त्याच प्रकारे सुशील भाई यांची पण भूमिका आहे. तर संतोष दादांना भेटून जाणून घेऊया त्यांच्याकडून की असं तालुका अध्यक्ष लाभलं तर त्याबद्दल काय सांगाल? दादा, जय भीम.
जय भीम.
दादा, भाई आज प्रवेश केलेला आहे आपल्या तालुक्या अध्यक्ष म्हणून.
सुशील भाई जाधव हे गेले अनेक वर्ष या रायगडमध्येच नाही पण ते महाराष्ट्रामध्ये काम करतात, चळवळीने काम करतात, तळमळीने काम करतात आणि त्याच कामकाजी त्यांना पोच पावती म्हणून आज रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबासाहेबांचे नातू सर सेनन आंबेडकर, बाबा आनंदराज आंबेडकर साहेबांनी त्यांना आज कर्जत तालुका हे पद त्यांना डिक्लेअर केलंय, ते अध्यक्षपद डिक्लेअर केलंय. आणि एक कर्जत खालापूर तालुका हा खूप मोठा तालुका आहे, एक मोठी विधानसभा आहे तिथे आणि त्या तालुक्यामध्ये अनेक असे ऐतिहासिक स्थळ आहेत आणि बरेच बौद्ध समाज बोला किंवा 18 पगडी जाती आहेत, असे अनेक समाज तिथे राहतात आणि त्या समाजाला एकत्र घेऊन चालणारे मला वाटतं सुशीलभाई जाधव हे नक्की करतील आणि संपूर्ण रायगडची ताकद आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू आणि संपूर्ण ताकद त्यांना देऊ. पण सर सेना आनंद आंबेडकर साहेबांनी पण त्यांना सांगितलंय की तुम्ही काही चिंता करू नका, आंबेडकरांची ताकद तुमच्या पाठीशीच राहील.
दादा, रोहा घ्या, पेन घ्या, मसला घ्या, माणगाव.